नमस्कार. संदीपच्या मनातले या यूट्यूब चॅनलमध्ये मी संदीप सुधीर जोशी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज मी आपणासमोर माझी न्याय नावाची कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे न्याय. न्याय इथे नाही मिळाला पण तिथं नक्कीच मिळेल. न्याय इथे नाही मिळाला पण तिथे नक्कीच मिळेल. दरबारात त्याच्या माझा अर्ज सर्वात वरती असेल. न्याय इथं नाही मिळाला पण तिथं नक्कीच मिळेल. दरबारात त्याच्या माझा अर्ज सर्वात वरती असेल. कोण बरोबर आणि कोण चूक याचा निवाडा तोच करेल. कोण बरोबर आणि कोण चूक याचा निवाडा तोच करेल. आणि वाटेल तसं बोलणारांची तिथं दातखिळी बसेल. आणि वाटेल तसं बोलणारांची तिथं मग दातखिळी बसेल. अर्ज बघण्याची त्याला तशी गरजच उरणार नाही. अर्ज बघण्याची त्याला तशी गरजच उरणार नाही. चेहरा बघून काम करण्याची त्याची तशी पद्धतच नाही. अर्ज बघण्याची त्याला तशी गरजच उरणार नाही. चेहरा बघून काम करण्याची त्याची तशी पद्धतच नाही. न्याय इथं मिळाला नाही तर तिथं नक्की मिळेल. न्याय इथं नाही मिळाला पण नक्की तिथंच मिळेल. जगात काय चाललंय याचा अर्थ मग तिथेच कळेल. जगात काय चाललंय याचा अर्थ मग तिथेच कळेल. पाप आणि पुण्य किती साचलंय याचा पक्का हिशोब लागेल. जगात काय चाललंय याचा अर्थ तिथंच कळेल. पाप आणि पुण्य किती साचलंय याचा पक्का हिशोब लागेल. तो करता आणि करविता सगळं टाकून दान बघेल. तो करता आणि करविता सगळं टाकून दान बघेल. सोंगट्या नक्की कुठं फिरल्या याचा अर्थ मलाच सांगेल. तो करता आणि करविता सगळं टाकून दान बघेल. सोंगट्या कुठे नक्की फिरल्या याचा अर्थ मलाच सांगेल. मी आज का तळमळतो आहे याचं कारण तो उलगडून सांगेल. मी आज का तळमळतो आहे याचं कारण तो उलगडून सांगेल. माझ्या जगण्या मरण्याचं कारण तिथल्या पटावर मला दिसेल. मी आज का तळमळतो आहे याचं कारण तो उलगडून सांगेल. माझ्या जगण्या मरण्याचं कारण तिथल्या पटावर मला दिसेल. न्याय इथं मिळाला नाही तर नक्की तिथेच मिळेल.
निकाल लागेल माझ्या अर्जाचा आणि मी शंभर टक्के निर्दोषच असेल. निकाल लागेल माझ्या अर्जाचा आणि मी शंभर टक्के निर्दोषच असेल. आणि एका सच्चा जीवाचा निवाडा केल्याने आणि एका सच्चा जीवाचा निवाडा केल्याने मग माझ्यापेक्षा तोच जास्त आनंदी असेल. निकाल लागेल माझ्या अर्जाचा आणि मी शंभर टक्के निर्दोषच असेन आणि एका सच्चा जीवाचा निवाडा केल्याने मग माझ्यापेक्षा तोच जास्त आनंदी असेल. न्याय इथं मिळाला नाही तर तिथं नक्कीच मिळेल. दरबारात त्याच्या माझा अर्ज सर्वात वरती असेल. दरबारात त्याच्या माझा अर्ज सर्वात वरती असेल. मित्रमैत्रिणींनो, माझी ही कविता जर आपणास आवडली असेल तर माझे चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. संदीपच्या मनातले या माझ्या लेखनपर यूट्यूब चॅनलला आपण्या सर्वांची खूप गरज आहे. कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.